नमस्कार मित्रांनो, Shubham Mungekar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही आमची गणपती शाळा आहे. ही बघा, आमच्या ही गणपतीची मूर्ती आहे, जवळजवळ 6.5 फूट मूर्ती आहे गणपतीची. आणि त्या गणपतीचं वेल्वेटचं काम चालू आहे. वेलवेट एक असा प्रकार आहे जो कपड्यासारखा दिसतो, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा तुम्हाला दिसत असेल. हा बघा, ह्याच्या आतमध्ये जे असतात ना ते, हा बघा, मी तुम्हाला एक ना पेपरवरती हे केलेला. हा बघा, पहिल्या स्टार्टिंगला जेव्हा मी करून बघतो ना, मारून बघायच्या आधी मी एका पेपरवर ऑइल पेंट घेऊन त्याच्यावर हे करतो. हा बघा, हा जो हे दिसतो हा कपड्यासारखा दिसतो. आणि इथे हा बघा, हा बघा, हा जो उडाला आहे ना, हा बघा, हा असा दाखवतो मला. हे बघा, हे बघा, बोटावर दिसतो बघा, असा कपड्यासारखा दिसतो पूर्ण प्रॉपर. जवळजवळ टाईम लागतोच ह्या कामाला आणि हे काम ना खूप आरामात करायचं आहे वेल्वेटचं. त्यामुळे तुम्ही ना व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आमची पूर्ण गणपती शाळा आहे बघा. गणपती शाळेचा पण ब्लॉग आता लवकरच येईल. व्हिडिओ तुम्ही एंडिंगपर्यंत बघा, तुम्हाला मग समजेल ही प्रोसेस कशी आहे, कशावर मारतो मी, कशात काम करतो मी. स्टार्टिंगचा थोडा पार्ट स्लो दाखवायचा, नंतर पुरा हायपरलॅप्समध्ये घेतला आहे फास्ट, कारण ह्या प्रोसेसला जवळजवळ खूप टाईम लागतो. ह्या हाफ पार्टला जवळजवळ 2 तास गेले आहेत माझ्यापास. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर ही गणपतीची साईज दाखवतो, ही बघा, बघा गणपतीची हाईट किती आहे. जवळजवळ 6.5 फूट गणपतीची हाईट आहे. 6.5 फूट गणपतीची हाईट. त्या मनाने हे एक एक हे आहेत त्याचे बघा, पूर्ण वेलवेट बघा जरा जाऊन, हे बघा वेलवेट, वेलवेट एकदम प्रॉपर कपड्याचं हे पकडतं, म्हणजे आपला कपडा असून आपलं हे बघा तसं एकदम पूर्ण हे दाखवणार लोक. हे बघा, आता हे दाखवतो, हे बिना वेलवेट एक साईड ही व्हाईट आणि वेलवेट आहे बघा, बघा कसं प्रॉपर एकदम कपड्यावर कट. आता एक बाजू ह्या साईडची झाली आहे, इकडची जी ही साईड आहे ना ही पूर्ण हे बघा खालती ही बाकी आहे, ह्याच्यानंतर पूर्ण ही पूर्ण साईड बाकी आहे बघा, जी इथपर्यंत आहे.
आणि खरं बोलायचं तर ह्या गणपतीला टाईम जाणार अजून. मी मगापासून दुपारपासून करतो आहे, जवळजवळ 2 तास तरी मला झाले की प्रॉपर चालू आहे काम. आणि ते ब्रश स्ट्रोक जर नीट नाही वापरले ना तर मर्ज जर झाला नाही ऑइल पेंट दुसऱ्याच्यात तर मध्ये असे चट्टे उठतात, ते चट्टे नको उठायला, म्हणून जरा काम थोडं 2-3 तास एक्स्ट्रा लागतील, पण ते काम एकदम प्रॉपर झालं पाहिजे, बस हेच माझं हे. आणि वेस्टेज पण होतं हे बघा, आता वेलवेट जे आहे ना मारलेलं, हे बघा दिसलं, हे बघा, हे बघा पूर्ण वेलवेटचं वेस्टेज होतं आहे बघा, पूर्ण गणपतीपर्यंत असं हे पूर्ण उडतं आहे बघा. हे बघा असं असेल किती उडालं आहे बघा, होईल पूर्ण, बघूया.